इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत पंचवीस मे रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास प्राणघातक हत्याराने तसेच लाकडी दांडक्याने एकमेकांवर वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याच्या घटनेतील आरोपींना गुन्हे शाखा युनिट एकने ताब्यात घेतलंय. यामध्ये एका महिलेचाही समावेश आहे. इंदिरानगर बोगद्याजवळ काही महिला व पुरुषांमध्ये बाचाबाची होऊन त्यांनी एकमेकांना लाकडी दांडक्याने तसेच धारदार हत्याराने मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. यामध्ये दीपक कपिले या इसमाच्या गळ्यावर वार तसेच डाव्या कानाला चावा घेऊन गंभीर दुखापत करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याच्या तक्रारीवरून मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे एकशे सत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ, तीनशे एकावन्न तीन, तीनशे बावन्न तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच रोहित या इसमाच्या डोक्यात तसेच डाव्या डोळ्यावरून मारून त्याला खाली पाडून दीपक कपिले व दत्ता आंधळे यांनी मिळून रोहितला लाथा बुक्क्यांनी लाकडी दांडक्याने जबर मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. या अनुषंगाने मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ, तीनशे एकावन्न तीन, तीनशे बावन्न तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल होता. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी आरोपींचा शोध घेण्यासाठी रवींद्र बागुल, प्रशांत मरकड, विशाल काठे, संदीप भांड, प्रदीप म्हस्ते, प्रवीण वाघमारे, योगीराज गायकवाड, मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, शर्मिला कोकणी, अनुज येवले, किरण शिरसाट, समाधान पवार यांचं पथक तयार करून आरोपींचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले. यावेळी मिलिंद सिंग परदेशी यांना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यातील आरोपी हा शिवशक्तीनगर त्रिमूर्ती चौक परिसरात असल्याची माहिती मिळाली. याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. तसेच या गुन्ह्यातील हवी असलेली दुसरी आरोपी महिला हिलाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याच गुन्ह्यातील दुसरा हवा असलेला दत्ता आंधळे याला चोपडा लॉन्स परिसरात फिरत असल्याची माहिती मिळताच पथकाने ताब्यात घेत कारवाई केली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हिरामन भोई, रवींद्र बागुल, चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, प्रशांत मरकड, विशाल काठे, प्रदीप भांड, प्रदीप म्हस्ते, प्रवीण वाघमारे, योगीराज गायकवाड, नजीम खान पठाण, मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, शर्मिला कोकणी, अनुजा येलवे, किसन शिरसाट, समाधान पवार यांनी पार पडले. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.